तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
सोमवारी नांदगाव मनमाडच्या राजकारणात मोठा भूकाल घडला आहे. नांदगाव बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर यांनी सोमवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनमाड येथील भव्य सभेत शिवसेनेत प्रवेश केला. दर्शन आहेर हे माजी आमदार अॅड अनिल आहेर यांचे सुपुत्र आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा प्रवेश अॅड आहेर यांच्या सहमतीने झाला आहे. यामुळे नांदगावच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. नांदगाव तालुक्यात काँग्रेसचा बालेकिल्ला टिकवून ठेवणारे अॅड अनिल आहेर यांनी आता आपल्या एकुलत्या वारसदाराला शिवसेनेत पाठवलं आहे. या निर्णयामुळे काँग्रेसचे स्थानिक अस्तित्व धोक्यात आले असल्याच्या चर्चा वेगाने पसरल्यात. नांदगाव मनमाडमध्ये गेल्या काही वर्षांपासून भुजबळ विरुद्ध सुहास कांदे असा राजकीय संघर्ष कायम होता. अॅड जगन्नाथ धात्रक, अॅड अनिल आहेर, राजेंद्र देशमुख, संजय पवार, पंकज भुजबळ या पाच माजी आमदारांची एकत्रित मोट भुजबळांनी उभी केली होती. काळाच्या ओघात काही जण पुन्हा शिवसेनेत गेले, काही भाजपात गेले, परंतु आहेर आणि धात्रक यांनी भूमिका बदलली नव्हती. मागील तीन दिवसात दोन मोठे निर्णय होत नांदगावच्या राजकारणात उलथापालथ झाली आहे. यात माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक यांनी नुकतीच पालिका निवडणुकांपासून अलिप्त भूमिका घेतली आणि सोमवारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर यांनी शिवसेनेत प्रवेश करून संपूर्ण समीकरणाला कलाटणी दिली. या प्रवेशामुळे जिल्हा परिषदेमधील न्यायडोंगरी गटात आहेर यांची पोझिशन मजबूत झाल्याचे संकेत मिळत आहेत. भुजबळ विरुद्ध कांदे या जुन्या संघर्षात ॲड अनिल आहेर यांनी आता आपला कौल सुहास कांदे यांच्या बाजूने टाकला आहे. ही राजकीय चाल फक्त प्रवेश नाही, तर संपूर्ण नांदगाव तालुक्यातील समीकरण बदलवणारा निर्णय असल्याचे मानले जाते.
अशाच राजकीय ब्रेकिंग अपडेटसाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.